उरळ येथून डोंगरगाव शेतशिवाराकडे जाणाऱ्या रस्त्याची कामे अर्धवट राहिल्याने पेरणीला अडथळा येत होता. अखेर शेतकऱ्यांनीच एकत्र येत स्वखर्चाने तात्पुरती डागडुजी केली असून प्रशासनाकडे कायमस्वरूपी उपाययोजनेची मागणी केली आहे. उरळ ते डोंगरगाव शेतशिवाराकडे जाणारा शेतरस्ता मागील वर्षी तयार करण्यात आला होता. मात्र दोन्ही टोकांचा रस्ता पूर्ण झाल्यानंतर मध्ये काही शेतकऱ्यांनी अडथळा निर्माण केला आणि यामुळे संपूर्ण रस्ता अधुरा राहिला. याचा परिणाम म्हणजे खरीपाच्या हंगामात अनेक शेतकऱ्यांना पेरण्या व पाण्यासाठी रस्ता न मिळाल्याने गंभीर अडचणींना सामोरे जावे लागले. शासन आणि प्रशासनाकडे अनेक वेळा तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि संबंधित कंत्राटदाराकडे तक्रारी करण्यात आल्या, मात्र आजतागायत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या उदासीनतेला कंटाळून शेतकरी एकत्र आले आणि स्वखर्चाने व श्रमदानाच्या माध्यमातून हा रस्ता तात्पुरता स्वरूपात सध्या वापरण्यायोग्य केला. या श्रमदानात ShivhariWankhade, सचिन ठाकरे, निलेश ठाकरे, प्रकाश टिकार, सदाशिव घ्यारे, मंगेश गाडेकर, सुरेश वानखडे, दीपक गोल्हार, विजू पोहरे, हर्ष माळी, नितीन झाडोकार, पुरुष ठाकरे आदी शेतकऱ्यांना मोलाचा सहभाग होता. शेतकऱ्यांनी केलेले हे प्रयत्न कौतुकास्पद असले तरी शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन रस्ता कायमस्वरूपी आणि दर्जेदार स्वरूपात तयार करावा अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.